आपण आता इथे ब्राह्मण सभेच्या मागे डोंबिवली शहरात उभे आहोत आणि इथे महानगरपालिकेची शाळा आहे. सात आठ वर्षापासून बंद शाळा आहे. स्थानिक नागरिकांनी तक्रारी केल्या आहेत मनसेला, त्याच्यामुळे आम्ही इथे व्हिजिट दिली. इथे प्रॉब्लेम असा आहे की इथे कुठलाही सुरक्षा रक्षक नाही आहे, त्यामुळे उन्हाळ पोरं जी आहेत ती इथे सिगरेट गांजा प्यायला शाळेमध्ये येतात. म्हणजे आम्ही जस्ट आता आलो तेव्हा पण गांजा पिणारी मुलं आम्ही पकडली इथे. त्याचबरोबर दुर्दैवाने असं दिसून आलेलं आहे की रात्रीच्या वेळेला मुलीसुद्धा इथे येतात आणि इथे प्रॉपर व्यवस्था त्यांनी करून ठेवली आहे. टेबल, खुर्च्या, तुम्ही बघा सिगरेटची पाकिट आहे, दारूच्या बाटल्यांचा खच पडलेला आहे. बदलापूरसारखी दुर्दैवी घटना डोंबिवली शहरात घडू नये म्हणून पालिका प्रशासनाने त्वरित जागा व्हावं, ही शाळा ताबडतोब पाडून टाकावी आणि इथे एक नवीन सुसज्ज शाळा मराठी बांधण्यासाठी कामाला लागावं. आम्ही त्याचा पाठपुरावा करतच आहोत. लवकरात लवकर हे करावं, अन्यथा आता फक्त एक समज देतोय, याच्या पुढे आम्ही याच्यापेक्षा कठीण जाईल मग प्रशासनाला अशी भूमिका घेऊ.